आजच्या व्हिडिओमध्ये छत्तीस साईजच्या ब्लाऊजवरती चार इंचाची बाही आणि त्यावरती डिझाईन दाखवणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर ज्या साईजची आपण बाही कट करणार आहोत ती कस्टमरची साईज आहे छत्तीस इंच. तर छत्तीसचा चौथा भाग होतो नऊ इंच. तर आपल्याला नऊ प्लस त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन अकरा इंचाची आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. तर उंची आहे आपली चार इंच शिवून बाही, तर त्यामध्ये मी एक ते दीड इंच ॲड करायचं आहे. तर डिझाईन ब्लाऊज असल्यामुळे मी इथं दीड इंच ॲड करते. अशी सरळ शिलाई मारू, सरळ अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची. असा तिरकस घ्यायचा आहे आपल्याला अकरा इंच. तर असं तिरकस घेतल्यामुळे बरोबर आपली इथं कॅप हाईट निघून जाते. तर शॉर्ट बाहीसाठी अडीच इंच, अडीच ते तीन इंच कॅप हाईट असते. अडीच इंच तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जितकी आवडत असेल कॅप हाईट खाली तितकी तुम्ही घेऊ शकता, तुम्ही घेऊ शकता. आणि रुंदी आहे तेरा इंच, तेराचा हाफ होतो साडेसहा, प्लस त्यामध्ये दोन इंच ॲड करायचं आहे, दोन ते अडीच इंच. आणि जिथं आपला अकरा इंच आलेला आहे तिथं आपण असं मार्क करून घ्यायचं आणि याच्यामध्ये मिळवायचं आहे अडीच इंचवरती. आता एक भाग आपण जास्तीचा ठेवणार आहोत तिथे. अगोदर मी दोन भाग कट करून घेते. आता आपण अगोदर एका बाहीची कटिंग करून घेऊ, मग नंतर दुसरी कशी करायची ते दाखवते मी. आता इथे तीन इंचवर मार्क करायचं आहे आणि तीन इंच दोन्ही साईडला करायचं आहे. सेंटरवरून तीन तीन इंच दोन्ही साईडला घ्यायचं आहे, इकडून तीन इंच आणि इकडून तीन तीन इंच. तर अगोदर आपण एक बाहीची डिझाईन काढून घेणार आहोत, कारण एका साईडला कमी पडतं, त्यामुळे एका बाहीची रुंदी ही जास्त असायला पाहिजे, म्हणून मी एक बाही तुम्हाला कटिंग करून दाखवते इथं. आता जिथून आपण इथं मार्किंग केलेलं आहे आपली शिलाई मार्जिनची फिटिंगचं मार्किंग केलं आहे तिथून आपल्याला सेप घ्यायचा आहे. जो तुमचा हात चालेल त्या पद्धतीने तुम्ही सेप घ्यायचा आहे. हा सेप आपल्या तीन इंच मार्किंग केली होती, तुम्ही या बाजूला घेऊ शकता किंवा या बाजूला घेऊ शकता, असा सेप घेत यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. हे बघा आता हा भाग आपल्याला घ्यायचा नाहीये, हा घ्यायचा आता दुसऱ्या बाईचा भाग.
आता एक भाग आपला असा तयार झालेला हा बघू शकता. आता हा भाग असा तयार झालेला आहे. आता एक भाग आपला वरती राहील. आता हा खालचा शेप या बाजूला देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा इथं सेंटर घ्यायचं, इथून इथून याची अशी कटिंग करून घ्यायची. आता दोन्ही भाग आपले हे सेम झालेले आहे. दोन्ही बायाचा आपण एक एक पार्ट घेतलेला आहे, जिथं आपल्याला कमी पडला असतं त्याच्यामुळे. बघा या पद्धतीनं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे असं. दोन्ही बायाचे एक एक भाग घेतले आणि असा सेट देऊन घेतला दोन्ही बायांना. कोणता एक भाग वरती ठेवायचा आहे, कोणता एक खाली ठेवायचा आहे असा. आता सेंटर पकडायचं आहे आपल्याला आणि अकरा इंच आपली जी रुंदी आहे ती घ्यायची आपल्याला. अकरा इंच तुम्ही असं सुद्धा पकडू शकता, असं असं एक इंच वाढून सुद्धा घेऊ शकता तुम्हाला पाहिजे तर. नंतर कटिंग करून घ्यायची ब्लाऊज शिवते वेळेस, म्हणजे ब्लाऊज आपला कमी पडायला नको. हे बघा आता आपली एका बाहीची कटिंग झालेली आहे आणि अशी आपली बाही.
आपण ज्या बाह्या पेपर कटिंग केल्या होत्या त्या उरेपमध्ये टाकून कटिंग करून घ्यायची अस्तरवरती आणि मेन फॅब्रिकवर सुद्धा अस्तर ठेवून त्याची कटिंग करून घ्यायची आहे.
आता आपल्याला मेन फॅब्रिक हे खाली ठेवायचे आणि अस्तरवरती ठेवायचे आणि अशी एक सरळ शिलाई मारून आपल्याला बाही पलटून घ्यायची, म्हणजे सगळ्या भागांना आपल्याला अस्तर हे लावून घ्यायचं आहे. तर चारही भागांना आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे. आता हे चारही फॅब्रिकला मी अस्तर लावून घेतलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. आता आपल्याला बाहीटीची जॉईन बघा कशी बनवायची ती. आता हा या साईडचा जो डाव्या साईडचा जो भाग आहे समोरून, आता तुम्ही कोणत्या साईडचा कट करेल असेल तर त्याच्यावर आहे. डाव्या साईडचा भाग आपल्याला असा ठेवायचा आहे वरती आणि हा जो उजव्या साईडचा आहे तो खाली ठेवायचा आहे. हे बघा या पद्धतीनं असं ठेवायचं आहे आणि बरोबर मधामध्ये आपल्याला पकडायचं आहे. आणि दोन्ही भाग दोन्ही भाग हे सेम आले पाहिजेत आपले. हे जे अंतर आहे म्हणजे फिटिंगच्या वेळेस दोन्ही भाग हे सेम आले पाहिजेत आपले असे असं.
आता इथं पिनसुद्धा लावू शकता तुम्ही. आता अशी पिन लावून घ्यायची. आता अशी पिन लावून आपल्याला इथपर्यंत अशी लेस लावायची आणि इथून खालून सुद्धा अशी लेस, इथून थोडीशी खालून अशी लेस लावता यायची. या दोन्ही भागांना आपल्याला लेस लावायची. आता आता मी इथे लेस लावून दाखवते तुम्हाला. आता इथं माझ्या दोन्ही बाह्या तयार झालेल्या आहेत. तर याच पद्धतीनं लेस लावून घ्यायची आहे. हे आपलं सेंटर आहे. इथं तुम्ही पाहिजे तर तुम्हाला लटकन लावू शकता. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही कोणतेही इथं डिझाईन तयार करू शकता. या ठिकाणी या ठिकाणी एक मोतीचे लटकन किंवा अशाच फॅब्रिकचे लटकन लावायचे किंवा बटनसुद्धा लावायचे, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं आवडेल तसं.